अपने पूरे परिवार के साथ झूले डे नाइट वाटर पार्क चले हाँ पर कैसे आसान है जलगांव में पहली बार लाल डे नाइट वाटर पार्क जलगांव सिटी से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है पर per पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करे नाइन एट नाइन जीरो डबल सेवन जीरो एट फाइव नाइन वाटर पार्क एंड रिसोर्ट अनुभूति स्कूल के पीछे रोड जलगाँव महाविकास आघाडीतर्फे आज दिनांक अकरा जुलै रोजी संध्याकाळी पाच वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्य सरकारचा दूध फेकत निषेध करण्यात आला आहे शेतकऱ्यांच्या दुधाला पाच रुपये अनुदान जाहीर करण्यात आले असून अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना अनुदान मिळालं नाही याचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दूध फेको आंदोलन करून निषेध करण्यात आला शेतकऱ्यांना कापूस भावांतर योजनेचा लाभ देण्यात यावा ज्वारी खरेदी केंद्र सुरू करण्यात यावे आणि केळी पीक विमा भरपाई तातडीने देण्यात यावी या मागणीसाठी महाविकास आघाडीतर्फे आज दिनांक अकरा जुलै रोजी दूध फेको आंदोलन माजी खासदार ठाकरे गटाचे नेते उन्मेश पाटील यांच्या नेतृत्वात करण्यात आले यासह विविध पदाधिकाऱ्यांनी जळगावातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर बेमुदत सुरू केले असून शेतकऱ्यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करण्यात आल्या नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयात गुरे सोडू असा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे नेते माजी खासदार उन्मेश पाटील यांनी दिला आहे नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात अकरा पैकी दहा सत्ताधारी पक्षाचे आमदार आहे ते फायव्ह स्टार हॉटेलला बसले मात्र इथे दूध उत्पादक आशेने बसलाय की मला अनुदान मिळेल दूध संघाचे चेअरमन राज्याच्या समितीचे सदस्य तीन पैकी एक आणि दुर्दैवाने जळगाव जिल्ह्यातच मागच्या वर्षाचा फरक मिळू नये त्यामुळे दूध उत्पादक प्रचंड नाराज आणि हताश झालेला आहे त्यामुळे आम्ही आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय दोन केळी उत्पादक लागवड केल्याचा अहवाल जिल्हाधिकारी कृषी यांचा आहे आणि खुशाल कृषी मंत्री सभागृहात सांगतात की लागवड नाहीये ही केळी उत्पादकांची थट्टा या ठिकाणी सुरू आहे ज्वारीची अठ्ठेचाळीस हजार हेक्टर लागवड असताना त्याची पंचवीस टक्के खरेदी करणं गरजेचं असताना एक टक्का सुद्धा ज्वारी खरेदी केली नाहीये त्यामुळे ज्वारी असेल केळी असेल आणि कापसाचा तर देवेंद्र फडणवीसांनी कापूस भावांतर योजना सांगितली दुसरे उपमुख्यमंत्री त्याला अनुदान म्हणतायत तिसरे मुख्यमंत्री त्याला मदत म्हणतायत म्हणजे या तिघांचा पायात पाय नाही म्हणजे कापूस उत्पादकांच्या पण भावनेची खेळतायत नक्की किती देणार कधी देणार आणि कसं देणार त्याचे निकष नका यासाठी आंदोलन आम्ही अत्यंत वास्तव राजकारणाची कुठली पोळी न शेकण्यासाठी शेकता वास्तव शेतकऱ्याला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे आणि यासाठी आम्ही यापूर्वी आंदोलनं केली धरणे आंदोलन केली निवेदन दिली परंतु या तिघ मंत्र्यांना सर्वसामान्यांच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाची एक टक्काही पडलेली नाहीये यांना फक्त सत्तेची मस्ती पैसा आणि पैशातून सत्ता यामध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न पूर्णपणे दुर्लक्षित होऊन दूर। आज आपण बघतोय शेजारी सत्ताधारी पक्षाचा विधानसभा प्रमुख भाजपाचं आंदोलन करतोय जिल्हा परिषद सदस्य भाजपाच्या आंदोलन करत आहे काल जेलमध्ये कैद्याचा खून होतोय परवा चाळीसगावच्या भाजपाचा नगरसेवकाचा हो खून होतोय तीन दिवसापूर्वी भुसावळला नगरसेवकाचा हो भाजपाचा खून होतोय एका पोलीस कर्मचारी आगोनेचा भर दिवसा त्याचा खून केला जातोय म्हणजे इथे कायदा नाही सुव्यवस्था नाही ना शेतकरी ना दूध उत्पादक आणि कुठलाही पद्धती नाही सर्वसामान्य नागरिक बेटाकुटीला गेला आणि म्हणून जळगाव जिल्हा याला कोणी वारी राहिला नाही वाली राहिला नाही आणि हे तिह मंत्री हे ना करते ही आपत्ती व्यवस्थापन न करता आपत्ती आणि हे जल संकट मोचन मोठं संकट आणि गुलाबराव पाटील तर नेहमीप्रमाणे फक्त बोलायचे बात बोलायचे कडी शिंगाडे घेऊन आंदोलन करणारे आता कुठे सोन करून बसले हा प्रश्न जिल्ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये आणि म्हणून हे आंदोलन आम्ही अजून तीव्र टप्प्याटप्प्याने उद्या जर यांनी गांभीर्य घेतलं नाही तर आम्ही गाई मशी शेळ्या जिल्हा कार्यालयात सोडू प्रसंगी आम्ही त्या ठिकाणी सर्प प्रत्येक जिल्हाधिकारी पासून सगळ्यांच्या कार्यालयात सर्प जिल् सुद्धा आम्ही साप सुद्धा सोडू जर आमचा शेतकरी जर त्या ठिकाणी हताश असेल तर तुम्ही सुद्धा येथीत बसू शकत नाही तुमच्या सुद्धा मागे साप लावू तुमच्या सुद्धा मागे आम्ही त्या ठिकाणी जे गुरं त्याला न्याय मिळत नसेल तर ते तुमच्या आवारात आणून सोडू टप्प्याने आंदोलन तीव्र केलं जाईल याची जाणीव प्रशासनाने आणि शासनाने वेळीच घेतली पाहिजे अन्यथा हे आंदोलन जर चुकीच्या वळणार गेलं तर याला सर्वच जबाबदार शासन तिघ मंत्री प्रशासन राहतील आज तुम्ही दूध उत्पादकांनी स्वयंस्फूर्तीने येऊन की साहेब जर आमच्या दुधाला भाव मिळत नसेल फरक मिळत नसेल तर दूध ओतून आम्ही त्याचा त्या ठिकाणी निषेध करतो धिक्कार करतो आणि म्हणून दूध उत्पादक स्वयंस्फूर्तीने येऊन त्या ठिकाणी आंदोलनात वेगवेगळ्या वे पद्धतीने निषेध करतायत गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा